नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की जानकी, सारंग, ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. जानकी लताला म्हणते, आई हे काय करतेस तू? स्वतःची किडनी विकून आम्हाला पैसा पुरवणार होतीस? अगं आई, तुला असं कसं वाटू शकतं की तू जे पैसे मिळवशील किडनी विकून त्यातून मला सुख मिळेल? लता म्हणते, जानकी, कारण तुला दुःखसुद्धा मीच दिलंय ना, तुझ्या आयुष्याची मीच माती केली आहे गं. मला माहिती आहे ना, माझ्याशिवाय तू जास्त सुखात होतीस. अगं मरण्याआधी तुझ्यासाठी काहीतरी छोटंसं करून जावं असं मला वाटलं, तुझ्या भल्याची एखादी गोष्ट करावी असं मला वाटलं. आणि जानकी, माझ्यामुळे तुझ्या घरात प्रॉब्लेम झालाय हे मला दिसत नाही आहे का? मला कळत नाही आहे का? आणि माझ्यामुळे एवढं सगळं झालं असताना माझ्या मेलीची जरा तरी मदत होईल म्हणून मी हे सगळं केलं. जानकी म्हणते, आई मदत मदत म्हणून तू हा असा व्यवहार करणार होतीस? स्वतःच्या आयुष्याचा सौदा करून तू मला पैसे मिळवून देणार होतीस? लता म्हणते, जानकी, मला जी वाट दिसली ना तीच मी निवडली. अगं या वयामध्ये लेकीच्या आयुष्यामध्ये संकट बघायचं असतं का? तुझी फरफट होताना मी बघू का? ऋषिकेश म्हणतो, पण यावरती हा उपाय नाही होऊ शकत काकू. लता म्हणते, ते काही का असेना, पण माझ्या उपायाने तुमच्या संकटांना कायमचा पूर्णविराम मिळाला असता. आणि तसंही माझ्या आयुष्यामध्ये आता काय राहिले ग जानकी, आणि मी जगून तरी काय करू? जानकी, मी किडनी दान केली ना की तुला जे पैसे मिळतील ना त्याने तुझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि जावई बापू, तुम्हाला नवीन काम सुरू करता येईल. ऋषिकेश म्हणतो, या असल्या पैशाने मला काम नाही सुरू करायचे. ती कुणाची का आई असे ना, माझी किंवा जानकीची, मला हे असं सगळं नकोय. जानकी म्हणते, आई बास आता, आताच्या आत्ता तू आमच्यासोबत यायचंयस. आई चल आमच्यासोबत घरी. आई इतक्या वर्षांनी मला भेटली आहेस तू, एकदा नाही दोनदा माझ्यापासून वेगळी झाली आहेस, पण मी तिसऱ्यांदा असं होऊ देणार नाही. एक क्षणही माझ्या डोळ्यापासून तुला मी लांब होऊ देणार नाही. आई एक वेळेस गरिबी सहन होईल, पण आपल्या माणसाचं आपल्यापासून दूर होणं सहन होणार नाही मला आता. आई तुला माझी शपथ आहे, चल तू आता माझ्यासोबत घरी. सगळे लताला रिक्वेस्ट करतात. लता त्या सगळ्यांसोबत घरी जाते. तर इकडे माया गोडांवरती येते आणि त्या माणसाच्या जोरात कानाखाली मारते. ती त्याला म्हणते, काय गरज होती तुला माझ्या मदतीला येण्याची? मी पडले होते ना, माझं मी सावरलं असं स्वतःला. तो माणूस म्हणतो, मॅडम अहो तुम्ही पडला होतात, तुम्हाला लागलं होतं म्हणून मी आलो होतो ना मदत करायला. माया म्हणते, अरे तुझ्या त्या मदतीमुळे माझ्या सगळ्या गोष्टी हाताबाहेर गेल्यात. त्या ऐश्वर्याला सगळं कळलंय, आपण रंगे हात पकडलो गेलोय, तिच्याकडे आपले फोटो आहेत आणि हे सगळं तुझ्यामुळे झाले. तू जर अक्कल गहाण ठेवली नसतीस ना तर त्या ऐश्वर्याने आज मला मांस दाखवण्याची हिंमत केली नसती. तो माणूस म्हणतो, पण मॅडम अहो ती त्या वेळेला तिथे कशी काय आली? माया म्हणते, ती कशी काय आली असे ना, पण तू विसरला आहेस का बॉसने आपल्याला काय सांगितलंय? कुणालाही आपल्याबद्दल शंका येईल असं काही घडता कामा नये हे सांगितलं होतं ना, का विसरलायस तू?
पण आता तू काय केलंय हे बॉसला समजल्यावरती ते काय करतील कळतंय ना? तो माणूस म्हणतो, मॅडम अहो माफ करा, हे बॉसला कळू देऊ नका तुम्ही. जर बॉसला कळलं ना तर ते माझा जीव घेतील. माया म्हणते, तुझ्या जीवाची पर्वा तू त्याच दिवशी करायला हवी होतीस. तो माणूस म्हणतो, मॅडम अहो मला नव्हतं माहिती हे असं सगळं होईल आणि ती ऐश्वर्या फोटो काढेल आपले. मॅडम यावेळेस प्लीज मला माफ करा, मी पुढच्या वेळेस असं काही होऊच देणार नाही. माया म्हणते, तू होऊ देणार नाही, हे सगळं मीच होऊ देणार नाही. आता पुढचे काही दिवस तू गायब व्हायचं इथून. तू चुकून जरी मला दिसलास ना तर या जगातून तुला मी गायब करून टाकेल, कळलं ना? तो माणूस म्हणतो, मॅडम तुम्ही सांगाल ना तेव्हाच मी बाहेर पडेल. माया त्याला जायला सांगते. तो माणूस तिथून निघून जातो. तो माणूस गेल्यावर माया मनात विचार करते. माया मनात म्हणते, याला तर मी गायब व्हायला सांगितले, पण हा गायब होऊन प्रश्न सुटणार नाहीये. पण त्या ऐश्वर्याचा प्रश्न कसा काय सोडवू मी? आता काहीही झालं तरी आज रात्री ऐश्वर्याला सगळं सत्य सांगावंच लागणार मला. माया ऐश्वर्याचा विचार करते आणि तिथून निघते. तर इथे जानकी लताला घरी घेऊन येते. सगळे विचारतात की तुझी आई गेली तरी कुठे होती? तेव्हा ऋषिकेश सगळं खरं सांगतो. लता कुठे गेली होती, कशासाठी गेली होती हे सगळं सांगतो. सुमित्रा म्हणते, लताताई यापुढे असा कोणताही विचार करायचा नाही आणि असा वेडेपणा अजिबात करायचा नाही आहे. आणि आत्तापर्यंत तुमच्यासोबत जे काही झालंय ना ते मनातून सगळं काढून टाका. लता सारखं स्वतःला दोष देते. आजी म्हणतात, हे तू अगदी खरं बोलतेस, तुझ्यामुळे रणदिवे कुटुंब रस्त्यावरती आलंय आणि या घराचं पार वाटोळं झालंय ते फक्त तुझ्यामुळे लता. आजी पुन्हा तोंड सुटल्यासारखं लताला खूप बोलत असतात. सगळे आजींना गप्प बसायला सांगतात. तर जानकी लताला रूममध्ये आराम करायला पाठवते. नाना विचारतात, जानकी अगं लताताईंनी असा विचार का केला असेल? जानकी म्हणते, कुणाचं तरी बोलणं मनाला लागलं असेल त्यामुळे तिने हा निर्णय घेतला असेल. आजी म्हणतात, जानकी तू माझ्याबद्दल बोलतेस ना? सगळ्या आजींना खूप टोमणे मारतात. आजी सुमित्राला म्हणतात, सुमित्रा बघतेस ना, तुझी मुलं आधी अशी वागत नव्हते माझ्यासोबत आणि आत्ता असं वागायला लागलेत. हे कोणामुळे? त्या लतामुळे. या सगळ्यांनी मला चुकीचं ठरवून टाकले. मला या घरात काडीची सुद्धा किंमत नाहीये. जेव्हापासून ह्या जानकीची आई आली ना तेव्हापासून ह्या सगळ्यांनी मला कचऱ्यात फेकले. आजी सुमित्राचे कान भरण्याचा प्रयत्न करतात. त्या सगळ्यांसमोर सुमित्राला म्हणतात, सुमित्रा बघतेस ना तू, अगं हिने सगळं केले कारस्थान. या जानकीने त्या माणसाला खरे पेपर्स देऊन टाकले, हिच्या आईला सोडवून आणलं आणि आता सगळ्यांवरती दुसऱ्यांवरती नावं ढकलते. आजी पुन्हा जानकी आणि जानकीच्या आईला दोष देतात. नाना ओरडतात. नाना म्हणतात, बाद झालं हे सगळं, बंद करा हे सगळं. या सगळ्यातून मार्ग कसा काढता येईल ना याचा विचार करा जरा. सुमित्रा म्हणते, हे सगळं तोपर्यंत कळणार नाही आपल्याला जोपर्यंत आपल्याला हे कळत नाही की हिच्या भूतकाळात काय घडलं होतं. सुमित्रा जानकीला विचारते, जानकी तुझ्या भूतकाळात नेमकं घडलं तरी काय? अगं तू सांगणार होतीस ना सगळं. ऋषिकेश विचारतो, म्हणजे नेमकं काय झालं काय? सुमित्रा म्हणते, ऋषिकेश अरे जानकीला घेऊन मी वामन भटजींकडे गेले होते. त्यांनी पत्रिका बघितली, हात बघितला आणि विचारलं की तुझ्या भूतकाळात काही झालं होतं का?
तेव्हा ही म्हणाली की तो परत आलाय. जानकी, नेमकं तू कोणाबद्दल बोलत होतीस? जानकी तिच्या भूतकाळाबद्दल सगळं सांगणार असते. ऋषिकेश ओरडतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी, काही गरज नाही आहे तुझ्या भूतकाळाबद्दल काही बोलायची. मुळात माझा या सगळ्या गोष्टींवरती विश्वासच नाही आहे. आणि जानकी, तू त्या भटजींकडे गेली होतीस ना, मला ते अजिबात पटलं नाही आहे. ऋषिकेश रागावून तिथून निघून जातो. तर इकडे ऐश्वर्या मायाची वाट बघत असते. सयाजी म्हणतो, अगं ऐश्वर्या, तू त्या मायाची अजूनही वाट बघतेस, तिची आस लावून बसलेस. अगं ती येईल हे कशावरून? आणि जरी ती भेटायला आली ना तरीही तुला खरं सांगेल हे कशावरून गं? तिने तुला खरं काही सांगितलं नाही तर काय करशील? अगं ज्या अर्थी तिने तुझ्याकडे आज रात्रीची वेळ मागून घेतली ना, त्या अर्थी ती दुसरा कोणता तरी पर्याय शोधत असेल. ऐश्वर्या म्हणते, डाडा, ती माझ्या विरोधात जाणारच नाही, ती रिस्क घेणारच नाही, कारण तिला चांगलंच माहिती आहे की तिचं एवढं मोठं नाटक जर मी जानकी आणि तिच्या घरच्यांसमोर आणलं ना तर तिचं भांडं फुटेल आणि त्यासाठी तिला मला खरंच सांगावंच लागणार. सयाजी विचारतो, पण त्या मास्कमॅनची माहिती काढून तुझा काय फायदा होणार आहे? ऐश्वर्या म्हणते, डाडा, अहो तुम्हाला कसं कळत नाही आहे, जी व्यक्ती स्वतःची ओळख लपवून जानकीला त्रास देण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊ शकते, माझ्याशी काहीही संबंध नसताना माझी मदत करू शकते, त्या व्यक्तीच्या मनात जानकीबद्दल किती राग असेल विचार करा. मी जो त्रास देते ना जानकीला तो फक्त उघड उघड आहे, पण तो मास्कमॅन लपून वार करतोय आणि हाच खूप जास्त कठोर आहे. आज काहीही झालं तरी जानकीचा इतिहास मला जाणून घ्यायचाच आहे. तर इकडे सुमित्रा जानकीच्या भूतकाळाचा विचार करत असते. जानकी तिथे येते. सुमित्रा विचारते, जानकी, तू त्याच माणसाचा विचार करत होतीस का जो तुमच्या लग्नाच्या वेळेला? जानकी म्हणते, मला पण पूर्ण खात्री नाही आहे, पण मला असं वाटतंय की हो, तोच माणूस असेल. पण आत्तापर्यंत आई आमच्या आयुष्यामध्ये जे जे झालंय ना त्या सगळ्याची उजळणी करायला हवी, म्हणजे हा मास्कमॅन कोण असेल ना ते तरी कळेल आम्हाला. जानकी ऋषिकेशशी बोलायला जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की माया ऐश्वर्याला भेटायला रात्री तिच्याकडे येते. ऐश्वर्या म्हणते, अरे वा माया, आलीस तू, चल आता आली आहेस ना, मला पटकन जानकीचा भूतकाळ सांग. जानकी आणि तो मास्कमॅन यांचा काय संबंध ना मला पटकन सांग. तर इथे जानकी ऋषिकेश बोलत असतात आणि अवंतिका तिथे येते. अवंतिका म्हणते, जर तुमच्या भूतकाळाचा शोध जर घ्यायचाच असेल ना तर तुम्ही दोघं आम्हाला खरं खरं सांगा, त्यावेळेस नेमकं काय आणि कसं घडलं होतं ते. माया ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, मी तुला सगळं खरं खरं सांगते, पण हो कदाचित असं सुद्धा होईल की मी तुला सगळं खरं सांगितल्यानंतर तूच माझ्या मदतीला धावून येशील, तूच समोरून येशील आणि मला मदत करशील. माया जानकीचा भूतकाळ सांगायला लागते. तर इकडे जानकी ऋषिकेश सुद्धा त्यांच्या भूतकाळाबद्दल बोलत असतात, सगळं सांगत असतात.